खलाणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणूक विजय टाटीया यांच्या पुढाकाराने बिनविरोध. शिंदखेडा तालुक्यातील खलाणे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीची निवडणूक माजी सरपंच तथा दक्ष police टाइम्स आणि दक्ष police न्यूजचे संस्थापक संचालक संपादक विजय टाटीया यांच्या पुढाकाराने बिनविरोध पार पडले आहे. यामुळे गावात उत्साह आणि चैतन्य संचारला आहे. सोसायटीच्या चेअरमनपदी मंगलसिंग रतनसिंग गिरासे तर व्हाईस चेअरमनपदी नारायण गोविंदा ठेलारी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुशील महाजन यांनी कामकाज पाहिलं. ही निवडणूक बिनविरोध पार पडावी यासाठी माजी सरपंच विजय टाटीया यांनी सर्वांना विश्वासात घेऊन ग्रामविकासाला विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून सर्वांचे सहकार्य आणि हातभाराने कशाप्रकारे चालना देता येईल हे पटवून दिलं. विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून ग्रामस्थ आणि गाव स्वयंपूर्ण, स्वावलंबी, आत्मनिर्भर होण्यासाठी गावात एकता, बंधुता आणि सामाजिक समन्वय हा खूप महत्त्वाचा आहे, हे देखील विजय टाटीया यांनी सर्वांच्या मनावर बिंबवलं. यातूनच सोसायटीची निवडणूक बिनविरोध होण्यासाठी ग्रामस्थांनी, सदस्यांनी विजय टाटीया यांच्या आवाहनाला एकमुखी प्रतिसाद दिला. यामुळे निवडणूक आनंदात आणि उत्साहात पार पडली. नवनिर्वाचित चेअरमन आणि व्हाईस चेअरमन विजय टाटीया यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. सोसायटीची ही निवडणूक ग्रामविकासाला एक नवीन दिशा देणारी ठरणार आहे, कारण विजय टाटीया यांची संकल्पना, योगदान आणि विकासाची दूरदृष्टी या कृतिशील विचारातून सोसायटीची भव्यदिव्य अशी इमारत साकारली जात आहे. ही इमारत केवळ साधीसुधी इमारत नसून महाराष्ट्रातील विविध कार्यकारी सोसायटीची सर्वात मोठी वास्तू असल्याची एक स्वप्नपूर्ती असेल. येथील नवनिर्वाचित पदाधिकारी सर्वांना सोबत घेऊन हातात हात घालून विकासाची एकजूट दाखवीत सोसायटीचा नावलौकिक निश्चितच उंचावतील याची पूर्णपणे खात्री असल्याची भावना विजय टाटीया यांनी बोलून दाखविली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.